हॅलो, नमस्कार. वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा लागलेला आहे, काही ना काही असं आंबट गोड खाण्याची इच्छा होते, थंड पिण्याची इच्छा होते. मग अशा वेळेला तुम्ही काय करता तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता उन्हाळा लागलेला आहे, मुलांची एक एक फरमाईश असते, काही ना काही थंड वगैरे मागत असतात. मग त्यावेळेला तुम्ही असं हे कैरीचं पन्हं बनवून देऊ शकता. तर खूप टेस्टी होतं आणि फार काही लागत नाही त्याला. तर आता इथे मी थंड पाणी ॲड करून अगदी पिण्यासारखं केलेलं आहे बघा, आणि खूप टेस्टी झालेलं आहे. तर असं तुम्ही बनवून फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. तर आता इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैरी तुम्ही कुठलीही घेऊ शकता. तर इथे मी तोतापुरी 2 कैऱ्या घेतल्यात, ह्या स्वच्छ पाण्याने धुतल्यात आणि आता आपण ह्या कुकरला शिट्टी काढून घेणार आहोत. तर ह्या मी डब्यामध्ये ठेवल्यात. थोडं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून आपण 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या. तर आता यामध्ये मी कुकरमध्ये ठेवून घेते डबा. आणि हे कैरीचं बनवायला फार वेळ लागत नाही आहे. साहित्यही पण अगदी घरातल्या साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे कुकरचा डबा मी कुकरमध्ये ठेवून घेतला आहे आणि एक 4 ते 5 शिट्ट्या मी आता करणार आहे. तर आता आपण गॅसवर ठेवला आहे कुकर आणि 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊन द्यायचा. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आता मी उघडते. तर तुम्ही बघताय की पूर्ण कैरीचा कलर चेंज झालेला आहे आणि मी 4 ते 5 शिट्ट्या घेतल्यात. तर आता आपण डबा काढून घेऊया. त्यानंतर ह्या कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. वरचा भाग सालीचा काढून घ्यायचा आहे आणि ह्या चांगल्या उकडलेल्या आहेत बघा. तर मी 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या, त्यामुळे कैरी चांगली उकडली गेलेली आहे. आणि हा जो वरचा सालीचा भाग आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर साल काढून आपल्याला त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे कैरीचा. तर तुम्ही बघताय पूर्ण कलर चेंज झालेला आहे. आता साल काढल्यानंतर हा जो कैरीचा पल्प आहे तो पूर्ण असं सुरीने आपल्याला काढून घ्यायचा आहे वरच्यावर. तो कुईवरचा भाग हा सुरीने असा काढून घ्यायचा आहे. तर आता हा कैरीचा पल्प एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि त्यासाठी आता आपण लागणारं साहित्य बघणार आहोत. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे, लाल गूळ आहे. आणि 1 वाटी गूळ घेतल्यानंतर आता आपण यासाठी लागणार आहे आपल्याला जिरं आणि बडीसोपची पावडर आणि तसेच इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि इथे ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे. आता आपण थंड पाण्याचा इथे वापर करणार आहोत. तर मिक्सर जारमध्ये आता हा जो कैरीचा पल्प काढलेला आहे तो आपल्याला इथे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता इथे मी 2 कैऱ्यांचं पन्ह बनवणार आहे, त्यामुळे आता हे मिक्सर जारमध्ये जो पल्प काढून घेतला आहे तो घालून घेतला आहे आणि त्यामध्येच आपण गूळ ॲड करणार आहोत. तर सगळं साहित्य यामध्येच घालून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला ग्राइंड केलं की सगळं एकजीव होतं. तर आता इथे मी ब्लॅक सॉल्ट थोडंसं चवीनुसार टाकलेलं आहे. ब्लॅक सॉल्टचाच वापर करायचा इथे, आणि तसं नसेल तर तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. तर वेलची पूड टाकलेली आहे. त्यानंतर बडीसोप आणि जिऱ्याची भाजलेली मी पावडर टाकलेली आहे. तर जिरं आणि बडीसोप ही भाजून पावडर आपल्याला टाकायची आहे 1 चमचा. आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी ॲड करायचं आहे, अगदी पिण्याजोगं करायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आता हे मिक्सरला फिरवून घेतलं तर तुम्ही बघू शकता अगदी प्लेन झालेलं आहे. यामध्ये थंड पाणी वापरायचं आहे.
पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
आता यामध्ये आपण थंड पाण्याचा वापर केला आहे आणि थंड पाणी घालून हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, अगदी अशी परफेक्ट झालेली आहे. थंड पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिण्यासारखं करायचं आहे. तर आता इथे मी थोडंसं अजून थंड पाण्याचा वापर केलेला आहे, कारण मला थोडंसं घट्ट वाटलं, तर मग मी अजूनही त्याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर केला आहे आणि व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ करायचं नाही आहे. तुम्हाला जेवढं परफेक्ट वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करायचं. तर आता हे पिण्यासारखं झालेलं आहे. तर कैरीचं पन्हं हे अगदी दुपारच्या वेळामध्ये उन्हाच्या वेळेस अगदी प्यायला खूप छान वाटतं आणि शक्यतो हे दिवसाच प्यावं, रात्रीचं शक्यतो टाळायचं, कारण दिवसा कसं होतं की ऊन खूप असतं, गरमी वाढलेली असते आणि ते डायजेस्ट होतं, खाल्लेलं अन्नही डायजेस्ट होतं. तुम्ही जेवल्यानंतरही घेऊ शकता 1-2 तासाने, तर शक्यतो रात्रीच्या वेळेत घेऊ नका. तर आता आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. असं तुम्ही फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. तर आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही असं वेगवेगळं ट्राय करू शकता, तर नक्की ट्राय करून बघा.
तर आता आपलं पन्हं तयार झालेलं आहे, कैरीचं पन्हं, आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.